नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 मार्च 2025. मित्रांनो, काल राज्यातील काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. आज देखील राज्यातील 10 ते 15 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आज आहे 16 मार्च 2025. आज दुपारनंतर जर आपण या ठिकाणी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. या ठिकाणी विटा, सांगली, जत या भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक भागात पाहायला मिळते. तसेच सातारा, वडूज या भागामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच दौंड, बारामती, करमाळा, जामखेड या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील अवकाळी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो मुंबई व आसपासच्या परिसरामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. तसेच नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळणार आहे, तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये जर मित्रांनो आपण या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय, तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी मराठवाड्यामध्ये जास्त काही मित्रांनो आज तरी आपल्याला पावसाची शक्यता ही पाहायला मिळत नाही. तसेच विदर्भामध्ये देखील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, धुळे, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय, तर हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. परंतु मित्रांनो विदर्भ व मराठवाड्यामध्ये या ठिकाणी जास्त काही पावसाची शक्यता पाहायला मिळत नाही, परंतु या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातच आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर उर्वरित राज्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळतंय. तर या ठिकाणी काही भागामध्ये उष्णतेची लाट देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.